ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरवल्यानंतर विनेश फोगाटचा कुस्तीतनं निवृत्ती घेण्याचा धक्कादायक निर्णय. देशाचं स्वप्न आणि माझी हिंमत तुटलीय, मला माफ कर म्हणत केली भावनिक पोस्ट. कोल्हापूरचा सुपुत्र ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे आज भारतात परतणार. दिल्ली विमानतळावरती वाजत गाजत केलं जाणार स्वागत. पुण्यात दगडूशेठ गणपतीचं घेणार दर्शन. उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याचा आज तिसरा दिवस. ठाकरे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची भेट घेणार. सोनिया गांधी, कपिल सिब्बल यांनाही भेटणार. विधानसभेसाठी अजित पवार मैदानात. आजपासून एकतीस ऑगस्ट पर्यंत जनसन्मान यात्रा काढणार. यात्रेला आज Nashik मधनं सुरुवात. सोळा ऑगस्टला मविआ फोडणार विधानसभेच्या प्रचाराचा नारळ. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले घेणार राज्यभर सभा. आमदार नितेश राणे यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वॉरंट जारी. मुंबईमधील माझगाव कोर्टानं बजावलं वॉरंट. संजय राऊतांकडनं नितेश राणेंविरोधात अब्रू नुकसानीचा दावा. पावसात भिजा नाही तर उन्हात झोपा, मराठ्यांची मतं मिळणार नाहीत. मनोज जरांगेंचा शरद पवार, फडणवीस आणि उद्धव ठाकरेंना इशारा. तर जरांगेंची शांतता रॅली आज सांगलीत. बांगलादेशमध्ये आज अंतरिम सरकार स्थापन होणार. मोहम्मद युनुस करणार सरकारचं नेतृत्व. हिंसाचारानंतर शेख हसीना यांचं बांगलादेश बाहेर पलायन. जायकवाडीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ. पाणीसाठा पंचवीस टक्क्यांवरती पोहोचला. गेल्या तीन दिवसात पंधरा टक्क्यांची वाढ.